नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 97, व्यासतीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय ततो गच्छे बाल व्यासतीर्थ मुनोत्तम दुर्लभ मनुजे पुण्यमंतरिक्षे व्यवस्थित. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, राजेंद्र, त्यानंतर मनुष्याला दुर्लभ पुण्यप्रद अंतरिक्षात स्थित अत्युत्तम व्यासतीर्थात जावे. राजा युधिष्ठिरने विचारले, हे पूज्य, हे व्यासतीर्थ कोणत्या कारणास्तव अंतरिक्षात स्थित आहे? ग्रंथाचा विस्तार सोडून हे कृपया संक्षिप्त सांगावे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, वा छान. हे महाबाहू, धर्मशील साधूबद्दल अनुराग असलेले स्वकार्यात तत्पर पार्थ, तुम्हाला तीर्थयात्रेबद्दल उत्कंठा आहे. राजा, व्यासतीर्थ सर्व जीवांना दुर्लभ आहे. हे राजपुत्र, मी वृद्धत्वाने पीडित असमर्थ आहे. माझी स्मरणशक्ती व ज्ञान कमजोर झाले आहे. या अत्यंत गुप्त तीर्थाचे कथन कोणालाही केले नाही. हे राजेंद्र, महर्षी व्यासांच्या आश्रयामुळे तेथे कलियुगाचा प्रवेश होत नाही. श्री नर्मदाच्या क्रियेचे फलस्वरूप हे व्यासतीर्थ अंतरिक्ष झाले आहे. भगवती श्री नर्मदेच्या गुणांचे कथन स्वतः प्रजापती श्री ब्रह्मदेवी करू शकत नाही, तर मी श्री नर्मदाचा उत्तम महिमा पूर्णतया कसं सांगू शकेन? तेव्हा व्यासतीर्थाचा अल्पमहिमा मी तुम्हास कथन करतो, जिथे आज या कलियुगातही प्रत्यक्ष विश्वास दृष्टीस येतो. महाभयंकर शूल भेदून पक्षी तिथे जाऊ शकत नाही. हे राजा, पूर्वी पराशर मुनींनी श्री गंगाजलात महाफलदायी अतिकठोर तपस्या केली. गंगाजलात प्रवेश करून प्राणायाम स्थित राहून 12 वर्ष पूर्ण झालं ते जलातून बाहेर आले. नंतर भिक्षेसाठी ते गावोगावी भ्रमण करू लागले. ते जिथे थांबले होते तिथे त्यांनी नौकेविहार जीवितार्थ चालवणाऱ्या एका सुंदर कन्येला पाहिले. तिला पाहून काम व्याकुळ होऊन ते मधुर शब्दात म्हणाले, तू मला दुसऱ्या किनाऱ्यावर ने. हे मृगनयनी, तू कोण आहेस? नदी तटावर नौकारूढ माझे चित्त चंचल करणारे हे देवी, तू मला सांग. त्या ऋषींनी असे विचारल्यावर काममोहित त्या श्रेष्ठ मुनींनी प्रणाम करून तिने स्वतःचा परिचय दिला. हे ब्राह्मण श्रेष्ठ, मी नावाड्याच्या घरी दासी रूपात राहणारी कन्या आहे. हे पूज्य, नौकेद्वारा जीविका चालवण्यासाठी स्वामींनी मला आज्ञा दिली आहे. माझ्याद्वारे सांगितलेला संपूर्ण वृत्तांत तुम्ही जाणू शकता. असे सांगितल्यावर महर्षी पराशर क्षणभर चिंतन करून म्हणाले, हे कल्याणी, मी ज्ञान सामर्थ्याने तुझी उत्पत्ती जाणतो. सुंदरी, तू नावाड्याची कन्या नसून राजकन्या आहेस. तेव्हा कन्याने विनवले, हे ब्राह्मण, मला सांगा, माझे पिता कोण? मी कोणाच्या उदरातून व कोणत्या वंशातून उत्पन्न झाले? तसेच मी नावाड्याची कन्या कशी झाली? महर्षी पराशर वदले, तू जे विचारलेस ते सर्व मी तुला कथन करतो. हे कल्याणी, वसू नावाचा चंद्रवंशभूषण जंबूद्वीपाचा राजा शत्रूंचे भयवर्धन करणारा होता. राजाच्या 7 पत्नी होत्या, पण 10च पुत्र होते. तो धर्मनिष्ठेने प्रजापालन करत होता. ईश्वरासमान नित्य प्रजेची पूजा करत होता.
पण क्षीरद्वीप निवासी म्लेंच्छ त्याच्या आज्ञेचे पालन करत नव्हते. त्यांच्या विनाशाकरता पुत्र व सेवकांसह राजा वसू समुद्र ओलांडून क्षीरद्वीप पोहोचले. त्या म्लेच्छांनी वसुराजाशी युद्ध सुरू केले. हे मृगनयनी, राजाने त्या म्लेच्छांना पराभूत केले. राजा वसूने पुत्रसेना व वाहनासहित त्या म्लेच्छांना करदाता बनवले. मृगनयनी, तुझी माता राजा वसूची प्रधान राणी होती. जेव्हा राजा अन्य देशात स्थित होते तेव्हा तुझी माता रजस्वला झाली. स्त्रियांमध्ये सदा कामभावना जागृत असते. विशेषतः ऋतुकालात स्त्री कामबाणांनी विद्ध असते. त्या सुनेत्री राणीने कामभावने संतप्त होऊन विचार केला, मी राजा वसूकडे दूत पाठवीन. तिने दूताला बोलून सांगितले, दूत, तू त्वरित राजाकडे जा. दूत म्हणाला, शत्रूवर शासन करणारे राजा समुद्राच्या दुसऱ्या किनाऱ्यावर गेले आहेत. हे कल्याणी, जलयानाशिवाय तेथे जाणे शक्य नाही व ती सर्व जलयाने दुसऱ्या किनाऱ्यावर आहेत. दूतांचे म्हणणे ऐकून ती राणी कामभावने त्रस्त झाल्यामुळे दुःखी झाली. तेव्हा तिची सखी राणीला म्हणाली, तुम्ही का दुःखी होता? हे देवी, तुम्ही यथार्थ रूपात तुमचे लेखन पोपटाच्या हस्ते पाठवा. हे सुंदरी, पोपट समुद्र ओलांडून जातात. हे युधिष्ठिर, सखीचे ते विचार ऐकून राणी स्वस्थचित्त झाली. तिने लेखकाला सांगितले, तुम्ही माझ्या आज्ञेने लिहा. हे वसुराजा, तुमच्या विना सत्यभामा आज जीवित राहू शकत नाही. आज ऋतुकाल प्राप्त झाला आहे. लेखकांद्वारा भुर्जपत्रावर लेखन झालं. राणीजवळ पिंजऱ्यातील पोपट आणला. तेव्हा सत्यभामेने आदेश दिला, हे शुक, तू हे लेखन घेऊन त्वरित राजा वसूजवळ जा. तो पोपट राणीसमोर झुकला व ते उत्तम लिहिलेले पत्र घेऊन अचानक उडाला. हे राजा, तो उडून त्वरित नभोमंडलात पोहोचला. त्यानंतर तो पक्षी राजा वसूजवळ गेला. सत्यभामेद्वारा पाठवलेले पत्र त्याने वसू राजाजवळ टाकले. राजा वसूने ते वाचले. त्या लेखनाच्या अर्थावर विचार करून राजाने वीर्यग्रहण करून एका अमोघ द्रोणात प्रत्युत्तरासह सुरक्षित ठेवले व ते पोपटाजवळ सोपून दिले. त्याला आदेश दिला, हे शुक, तू राणीजवळ जा. तो पोपट राजा वसूला प्रणाम करून बीज घेऊन उडाला. समुद्रावर गेल्या एका ससाण्याने त्याला पाहिले. त्याला माणसांसहित समजून ससाण्याने त्याच्याकडे झेप घेतली. हे भरतवंशोत्पन्न राजा, ससाण्याच्या चोचीने प्रहार करून पोपटाला मारले. तो बेशुद्ध होऊन समुद्रात पडला. वसू राजाचे ते गळलेले बीज मासोळीने ग्रहण केले. जेव्हा मासोळी नावाड्याला प्राप्त झाली तेव्हा तो तिला घरी घेऊन आला. जेव्हा त्या मासोळीची चिरफाड झाली तेव्हा वसुराजाच्या वीर्याने मासोळीच्या उदरी उत्पन्न झालेली तू शुभकन्या व एक पुत्र दृष्टीस पडला. तू चंद्रमंडलाप्रमाणे सौंदर्यवती व सूर्यतेजाप्रमाणे तेजस्विनी होतीस. तुला पाहून गंगा किनारे सर्व नावाडी आनंदी झाले. ते सर्व प्रसन्न होऊन त्यांच्या प्रधानाच्या घरी पोहोचले व त्यांनी विनवले, तुम्ही हा महाकांतिमय रत्नरूप कन्येचा स्वीकार करा. त्या निपुत्रिक स्वामीने त्या चंचल मृगनयनी कृश गात्रावली कन्या स्वीकारली व स्वपत्नीसही सांगितले.
मृगनयनी सुंदर प्रिये, तू हिचे पालन कर. त्यामुळे तिने तुझे पालन केले. नावाडे यांनी पुत्रास राजाच्या हवाले केले. त्यानंतर त्या सुंदर कन्येने महर्षी पराशरांच्या कथनावर विचार केला. राजा महर्षी पराशराद्वारा असे सांगितले. तिने हृदयापासून स्वतःला अर्पण केले. पण ती ऋषींना म्हणाली, हे ब्राह्मण, ठीक आहे, पण माझ्या देहात मासोळीचा गंध भरला आहे. तेव्हा त्या ऋषीने त्या सुंदरीला दिव्य गंधनाने सुवासित केले. असे योगप्रमाणे करून शिवाय अग्नी प्रज्वलित करून त्यांनी अग्नीची परिक्रमा केली व तिला प्रेमाने ग्रहण केले. त्या ऋषीने नावेतच त्या सुंदरीच्या कामस्थानांना स्पर्श केला. हे धर्मपुत्र, या प्रकारे ब्राह्मणाला अत्यंत कामातूर जाणून ती भयभीत झाली. ती हसत त्या ऋषीला म्हणाली, हे बुद्धिवान, लोकांसमोर अधम जनांना योग्य असे कर्म करताना तुम्ही लज्जित होत नाही का? मग त्यांनी तत्क्षणी ध्यान करून अंधकारपूर्ण मायेचे स्मरण केले. तेव्हा तमोगुणयुक्त माया तिथे उत्पन्न झाली, जिने सर्व चराचर व्याप्त केले. त्या अंधकार व्याप्त कर्मामुळे ती विस्मित होऊन अनुरक्त झाली. त्यानंतर ब्रह्मचर्याने तप्त त्या महर्षींनी स्त्रीसौख्य क्रीडा केली. तेव्हा तत्क्षणी तिने गर्भभाराने पीडित होऊन जटाधारी, दंडधारी, कमंडलू घेतलेला शांत कटी मुंजमेखलेने शोभित उत्तरीय वस्त्रधारी विष्णुमाया प्रभावरहित तेजस्वी बालकाला जन्म दिला. हे पार्थ, त्यामुळे अधिकच संशयित होऊन त्या कोमल बालकाला पाहून थरथर कापत ती सुंदरी मुनीला शरण जाऊन म्हणाली, हे मुनिश्रेष्ठ, बुद्धिमान पराशर अत्यंत अद्भुत लंगोटी व मेखलाने युक्त, दंडधारी, जटाधारी, उत्तरीयाने शोभित माझ्या या पुत्राचे आपण रक्षण करावे, रक्षण करावे. महर्षी पराशरने तिला धीर दिला. पुत्र उत्पन्न झाल्यामुळे तू घाबरू नकोस. तू पुन्हा कुमारी होशील. योजनगंधा व सत्यवती नावाने प्रसिद्ध होशील. शंतनू नावाचा राजा तुझा पती होईल व चंद्रवंशभूषण तू त्याची पहिली पट्टराणी होशील. तू निर्भय होऊन स्वतःच्या घरी जा आणि पूर्व रूपातच स्थित हो. हे सुंदरी, तू या विषयात दुःख करू नकोस. तू माझे ज्ञानबल पाहिले आहेस. असे सांगून ते महर्षी यथोचित स्थानी निघून गेले. ती सुंदरी पुत्रावर आश्रित झाली. एकदा तो पुत्र भक्तिपूर्वक सनियन मातेस साष्टांग नमस्कार करून म्हणाला, मला क्षमा कर, माझ्यावर कृपा कर माते, मी ईश्वर आराधना करीन. तेव्हा पुत्रवचनाने दुःखित होऊन योजनगंधाने सांगितले, हे वत्स, माझ्यासारख्या अपराधरहित मातेला सोडून जाऊ नकोस. पुत्र तुझ्या विनियोगाने निस्संदेह माझा मृत्यू ओढवेल. पुत्रा समान स्नेह नाही आणि बंधू समान कुळी नाही. सत्याहून महान धर्म नाही, असत्याहून महापाप नाही. बाल्यावस्थेत तू माझ्यापासून उत्पन्न झाला आहेस. आता तू माझा आधार बन. कर्माचे खेळ बघ. ना ना माझा कोणी पती आहे, ना माझा कोणी पुत्र आहे. बालकरूपी व्यासाने समजावले, तू मनापासून दुःख करू नकोस. मी तुला सत्य सांगत आहे. हे देवी, तू कार्यसिद्धीसाठी आपत्तीसमयी माझे स्मरण कर. मी तुला आपत्तीतून वाचवेल. माझ्या कठोर वचनाबद्दल मला क्षमा कर. असे आश्वासन देऊन व्यास तिथून निघून गेले.
ती कन्यासुद्धा घरी गेली. ते पराशर पुत्र तिथे वनात दुःखित झाले. हे राजा, त्रेतायुगात द्वापारादी इंद्रादी देवांनी व्यासपदाकरता चिंतन केले तेव्हा गंगा तटावरील नावाड्याने पालन केलेल्या कन्येपासून निर्माण झालेला ज्ञानी बालक त्या योग्य आहे असे श्री नारद मुनींनी सांगितले. श्री नारद मुनींच्या वचनानुसार सर्व देव आले. श्री परशुराम, श्री ब्रह्मदेव, इंद्रदेव हे सर्व मुनींसह नाव आदी वेगवेगळे सांगून उत्तम उत्तम, वा छान असे म्हणू लागले. पिता ब्रह्मदेवाने बालकाला गर्भधान आदी संस्काराने सुसंस्कृत केले. हे बालक द्वीपात जन्म घेतल्याने द्वीपायन म्हणजे द्वैपायन पराशरपुत्र झाल्यामुळे, पाराशर कृष्णाचा अंश असल्यामुळे, कृष्ण तसे वेदविभाग केल्यामुळे व्यास नावाने ज्ञात होईल. तेव्हा ते बालक श्री ब्रह्मदेव इतर मुनीद्वारा वारंवार अभिषिक्त झाले. तू सर्व लोकात व्यास नावाने विख्यात होशील असा आशीर्वाद देऊन देवगण तेथून निघून गेले. मग कृष्ण द्वैपायनाचा वेदव्यासांनी तीर्थयात्रेस प्रारंभ केला. त्यांनी गंगा स्नान केले, केदार आणि पुष्कर तीर्थात स्नान केले. गया, नैमिषारण्य तीर्थ, कुरुक्षेत्र व सरस्वती, उज्जैनमधील महाकालेश्वर, प्रभास क्षेत्रात सोमनाथाचे दर्शन करून सागरापर्यंत पृथ्वीत जाऊन पृथ्वीत स्नान करून महामुनी वेदव्यास रुद्रोत्पन्न पवित्र मंगलमय अमृतारूप श्री नर्मदा तटावर आले. श्री नर्मदाला पाहून आनंदित झाल्यामुळे त्यांच्या चित्ताला विश्रांती मिळाली. तिथे श्री वेदव्यासांनी महातप केले. ग्रीष्म ऋतूत पंचाग्नीत स्थित होऊन वर्षा ऋतूत निवारण आकाशाखाली जमिनीवर लोळून हेमंत ऋतूत ओलत्या वस्त्राने त्यांनी श्री शंकराचे चिंतन केले. ते सृष्टी संहार करणाऱ्या कुठल्याही अस्त्रशास्त्रांनी अविद्य वरदायी मंगलमय सिद्धेश्वर लिंगाचे नित्यपूजन तसेच ध्यानधारणेत तत्पर राहिले. सिद्धेश्वर लिंगाच्या पूजनाने तसेच ध्यानयोगाच्या प्रभावाने भगवान श्री शंकर कृष्णद्वैपायनाच्या समोर प्रत्यक्ष प्रगट झाले. ईश्वर वदले, हे पुत्र, मी तुझ्या प्रसन्न आहे, उत्तम वर माग. श्री व्यास म्हणाले, हे भगवान, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात शिवाय मला वर देऊ इच्छिता तर श्री नर्मदा तटावर आपण स्वतः प्रत्यक्षात राहा. उमानाथ, आपल्या कृपेने मी भूत भविष्यकाळाचे जाणकार व्हावे. ईश्वर वदले, पुत्र, माझ्या कृपेने तुला असेच ज्ञान प्राप्त व्हावे. तुझा भक्तिवंश असा मी श्री नर्मदा तटावर प्रत्यक्ष राहीन. हजाराव्या अंशाचे अर्ध्या भागात तुझ्या आश्रयात मी प्रत्यक्ष निवास करेन असे आश्वासन देऊन ईश्वर कैलास पर्वतावर निघून गेले. कृष्णद्वैपायनांनी योग्य वेळ आल्यावर विवाह केला. शास्त्रानुसार विधिपूर्वक विवाह केल्यावर तसेच पत्नीचे पालन केल्यावर पराशरनंदन श्री व्यासांना पुत्र प्राप्ती झाली. श्री ब्रह्मदेव आदी सर्व देवतांनी वृद्धीचा आशीर्वाद दिला. पुत्रजन्माच्या उत्सवात तीर्थयात्रेच्या प्रसंगात वशिष्ठ आदी श्रेष्ठ मुनी तसे पराशर आदी मनु, अत्री, विष्णुहारी, याज्ञवल्क्य, शुक्राचार्य, अंगिरा, यम, आपस्तंभ, संवर्त, कात्यायन, बृहस्पती अशा शिष्यांसहित महाभाग्यशाली श्री नर्मदा तटावर राहणारे हजारो मुनी व्यास महर्षींच्या अत्यंत शुभ व मनोहर आश्रमात आनंदाने आले. राजा, त्या महर्षी व्यासांनी सुद्धा त्या सर्वश्रेष्ठ ब्राह्मणांना पाहून सन्मानार्थ समोर जाऊन पित्याला नमस्कार करून नंतर विधिपूर्वक इतरांना नमस्कार करून त्या सर्वांना प्रेमपूर्वक आसन ग्रहण करावयास लावले. चरण प्रक्षालनार्थ जल व अर्घ्य निवेदन केले. पुन्हा हात जोडून म्हणाले, आज आपल्या सर्वांशी संभाषण केल्याने तसेच पूजनाने माझा उद्धार झाला. जंगलात उपलब्ध भाजी व जंगली फळे मी आपणा सर्वांना प्रेमपूर्वक देईन. तिथे श्री व्यासांनी प्रत्येकाला नमस्कार करून त्या सर्वांना निमंत्रित केले. कृष्णद्वैपायनाचा मुनींनी नमस्कार करताना पाहून त्या सर्वांना वृद्धीसाठी जयकारक आशीर्वचन देऊन एकमेकांवर पाहिले. त्यानंतर सर्वांनी मुनिश्रेष्ठ पराशरकडे पाहिले व म्हणाले, पूज्य श्री पराशर मुनी, तुम्ही श्री व्यासांना उचित उत्तर द्यावे. त्या पूज्य श्री पराशर मुनींनी इच्छा प्रकट करत पुत्र व्यासांना म्हणाले, भोजनाची इच्छा असून सुद्धा व्रतभंगाच्या भीतीने विशेषतः श्राद्धात श्री नर्मदेच्या दक्षिण तटावर ते भोजन करू इच्छित नाही. श्री व्यास महर्षी आदरपूर्वक उत्तरले, मी आपल्या आज्ञेचे पालन करतो. आपण सर्व क्षणभर थांबा, जोपर्यंत मी श्री नर्मदेला प्रसन्न करून उत्तम विधी सिद्ध करतो. असे सांगून ते पवित्र श्री नर्मदा तटावर स्थित झाले. अचानक श्री व्यासांनी श्री नर्मदे स्तुती केली. हे राजा, ती तुम्ही ऐका. हे माते, तुझा जय असो. हे देवी, तुला नमस्कार असो. वरदायी, पापनाशक, अतिफलदायी माते, तुझा जय असो. शंभू निशुंभ पालकधारी देवी, तुझा जय असो. सूर्य नरक संकटहरणी माते, तुला मी नमस्कार करतो. चंद्र सूर्यरूपी नेत्र धारण करणारी देवी, तुझा जय असो. अग्निपेक्षा दैदिप्यमान सुंदरमुखी माते, तुझा जय असो. भैरववेदही लीन तुझा जय असो. अंधक दैत्याचे शोषण करणे तुझा जय असो. महिषासुरमर्दिनी शूलधारिणी तुझा जय असो. सर्व लोकांची पापहरी माते, तुझा जय असो. श्री ब्रह्मदेव आणि श्री रामद्वारा वंदित देवी, तुझा जय असो. सूर्यदेव इंद्रदेवी शूरवंदित माते, तुझा जय असो. स्कंद व शरधारी ईशद्वारा अभिनंदित देवी, तुझा जय असो. सागरगामिनी माते, तुझा जय असो. दुःखदारिद्री विनाशक देवी, तुझा जय असो. पुत्र व भार्या आदींची वृद्धी करणारी देवी, तुझा जय असो. समस्त शरीरधारी रूप शक्तिरूपे देवी, तुझा जय असो. स्वर्गदर्शन घडवणारी, दुःखहरण करणारी देवी, तुझा जय असो. व्याधी विनाशक करणारी तसेच संसार बंधनातून मुक्त करणारी देवी, तुझा जय असो. सर्व इच्छापूर्ती करणारी सिद्धांमध्ये श्रेष्ठ माते, तुझा जय असो. श्री व्यासरचित स्तोत्राचे जो कामक्रोधरहित होऊन भगवान श्री शंकरासमोर वा शुद्ध भावाने घरात पठण करतो, त्याच्यावर महर्षी वेदव्यास श्री शंकर प्रसन्न होतात. शिवाय सर्व पापक्षय करणारी श्री नर्मदा देवी प्रसन्न होते. पृथ्वी जे श्री नर्मदाची स्तुती करतात ते पुन्हा यमलोकात जात नाही. देवी, तुझ्या गुणांच्या संकीर्तने प्रजापती ब्रह्मदेवी मोहित होतात. श्री नर्मदे बृहस्पती तुझ्या स्वरूपाचे वर्णन करू शकत नाही. तेव्हा हे देवी, तुझे सर्व गुण मी कसे सांगू शकेन? अशा प्रकारे काया वाचा मने श्री व्यासांचे पवित्र भाव जाणून प्रसन्न झाले श्री नर्मदा वदली, हे महामुनी व्यास, तुमच्या सत्य भाषणाने मी संतुष्ट झाले आहे. जर काही वर मागण्याची इच्छा असेल तर तो मी तुम्हास देते. श्री व्यास म्हणाले, हे देवी, जर तू माझ्या प्रसन्न आहेस आणि हे माते, जर तू मला वर देण्यास उद्युक्त आहेस तर तुझ्या उत्तर तटावर ऋषींचे आतिथ्य करण्यास योग्य व्हावेस. श्री नर्मदा वदली, हे व्यासमुनी, मार्गाविरुद्ध कार्यप्रवृत्तीची प्रार्थना उचित नाही. इंद्र, चंद्र, यमदेवासुद्धा मार्गाविरुद्ध चालण्यास असमर्थ आहेत. हे पुत्र, पृथ्वीवर दुर्लभ असा दुसरा वर मागा. देवीचे ते वचन ऐकून श्री व्यास मूर्छित झाले. आज मला व्यर्थ क्लेश झालेत असे म्हणून मानून ते खाली पडले. पर्वत वनासहित सारी पृथ्वी विचलित झाली. त्यावेळी मूर्छावस्थेत पडलेल्या श्री व्यासमुनींना पाहून इंद्रदेवासहित सर्व देव हाहाकार करत तिथे आले. वेदविवाह करण्यात तत्पर श्री व्यासमुनींनी त्यांनी उठवले. वास्तविक ते श्री व्यासमुनी श्री नर्मदा तटावर ब्राह्मणांकरता कष्ट करत होते, स्वतःकरता नाही. गाय व ब्राह्मणार्थ प्राणसुद्धा त्वरित त्याजावा. अशा प्रकारे श्रेष्ठ श्री ब्रह्मदेव आदिदेवांनी त्या श्री नर्मदाला म्हटले. तेव्हा घाबरलेल्या श्री नर्मदेने शीतल जल आणि वायूने श्री व्यासमुनीवर अभिषेक केला. सत्यवती पुत्र श्री व्यासांनी सचेतन होऊन श्री नर्मदा देवीला नमस्कार केला आणि म्हणाले, हे देवी, पूज्य गुरुजनांना सेवार्थ फलादी घेण्याची विनंती केली, पण माझ्या दुर्भाग्यामुळे ती पवित्र आशा निष्फल झाली. असे साधारण मनुष्याला उत्तम अरण्यातील पुष्प. श्री नर्मदा वदली, महातेजस्वी व्यास, ह्या भूतलावर तुझ्या मनाप्रमाणे मला ज्या मार्गाने घेऊन जायची इच्छा आहे त्या मार्गाने विंध्याचलाच्या साथीने मी आज दंडधारी अशा तुमच्या पाठोमाग गमन करीन. असे सांगितले. महातेजस्वी सत्यवती पुत्र श्री व्यासांनी निज आश्रमाच्या दक्षिणेकडील श्री नर्मदाला चालवले. त्या दंडहस्त महातेजस्वी मुनींनी हुंकार केला. त्याच्या हुंकाराने भयभीत झाले श्री रुद्रनंदिनी नर्मदा चालू लागली. दंडाने मार्गदर्शन करत श्री व्यासांनी नर्मदाला पुढे नेले. श्री नर्मदा त्या श्री व्यासांच्या मार्गानुसार पुढे निघाली. इंद्रादी देवांनी तिला तिथे पाहिले. निजसेवकासह देवांनी तिच्यावर पुष्पवृष्टी केली. श्री पराशर आदिश्रेष्ठ ब्राह्मण अतिप्रसन्न झाले. त्यांचे डोळे उघडले. त्यांनी विचारले, प्रिय पुत्र, तू सांग की मी काय करावे? आम्ही अतिप्रसन्न झालो आहोत. श्री व्यासांनी सांगितले, उग्र तप तसे महाफलदायी दानाचे तेच कार्य करावे जे सर्व सज्जनांना सुखकारक असेल. जर आपण माझ्या प्रसन्न आहात, शिवाय मी कृपापात्र असेल, तर माझ्या आश्रमात निशंकपणे राहा. श्री मार्कंडेय वदले, त्यावेळी त्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी स्नान, तर्पण आदी नित्यक्रिया केल्या. त्यानंतर व्यासकुंडात जाऊन सर्वांनी हवनास प्रारंभ केला. नारळ, बिलपत्र आदीने अग्नीत आहुती दिली. गौतम, भृगु, मांडव्य, नारद, लोमश, पराशर, शंख, कौशिक, च्यवन, पिप्पलाद, वशिष्ठ, महातपस्वी नचिकेत, विश्वामित्र, अगस्त्य, उद्दालक, यम, शांडिल्य, जैमिनी, कण्व, याज्ञवल्क्य, शुक्राचार्य, अंगिरा, शातातप, दधीची, कपिल, गालव, जैगीषव्य आणि दक्ष भरत, मुद्गल, महातेजस्वी वात्स्यायन, संवर्त तसे शक्ती, जातुकर्ण्य, भारद्वाज, वालखिल्य, आरुणी असे हजार महर्षी त्या अग्नीत अग्निहोत्र करू लागले. हाती रुद्राक्षमाला घेऊन ज्ञानयोगात स्थित असे ते एकाग्र चित्ताने त्यावेळी हवन करत होते. तेव्हा तेथे मोक्षदायी व्याधिनाशक एक शिवलिंग उद्भवले. ते अखंड लिंग पाहून श्री व्यास प्रसन्न झाले. देवांनी पुष्पवृष्टी केली. शिवाय श्रेष्ठ ब्राह्मणांनी आशीर्वाद दिले. त्रिलोचन भगवान श्री शंकराला पाहून श्री व्यासांनी साष्टांग नमस्कार केला. त्यांनी ब्राह्मणाची पूजा केली. हे पांडुपुत्र, पित्यासह सर्व ब्राह्मणांना भाजी फळमुळांचे भोजन दिले. त्यानंतर श्री व्यासांना पुण्य आशीर्वाद देऊन ब्राह्मण आपापल्या आश्रमात निघून गेले. तेव्हापासून ते तीर्थ बुद्धिमानांद्वारा व्यासतीर्थ नावाने संबोधले जाते. युधिष्ठिर म्हणाले, हे मुनिवर, त्या तीर्थाच्या सेवनाने जे पुण्यफल प्राप्त होते त्यासंबंधी सर्व मला सांगावे. स्नानदानाचे विधी कोणत्या वेळी जास्त फलदायी असतो तेही सांगावे. श्री मार्कंडेय भावंडासहित, हे पांडव, मी तुम्हाला सांगतो, कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला जितेंद्रिय होऊन उपवास करून भक्तिपूर्वक रात्री जागरण करावे. शिवाय श्री शंकराला दूध, दही, मध, तूप, साखर तसे कुश मिश्रित पंचामृताचे स्नान घालावे. सुगंधित चंदनाने श्री शंकराला लेपन करून सुगंधित पुष्प व बिल्वपत्राने पूजन करावे. अतिसुगंधित मुचुकुंद, कुंद, गवत फुले तसे काळानुरूप उमलणाऱ्या फुलांनी सर्वोत्तम दीपेश्वर श्री शंकराची परमभक्तीने पूजा करावी. ऊस वा ऊसाचा रस भरलेला गडवा दिल्यास श्री शंकर प्रसन्न होतात. ऊसाच्या रसाचे 8 गडवे वा ऊस दिल्यास एक दिवसाचे पाप नष्ट होते. तसे ऊसाच्या रसाचे 108 गडवे वा ऊस दिल्यास एक महिन्याचे पाप नष्ट होते. ऊसाच्या रसाचे 1000 गडवे वा ऊस दिल्यास 6 महिन्याचे पाप नष्ट होते. त्याचप्रमाणे दुप्पट दिल्यास एक वर्षाचे पाप नष्ट होते. ऊसाच्या रसाचे 10,000 गडवे वा ऊस दिल्यास पूर्ण जीवनाचे पाप नष्ट होते. साधारणपणे दुप्पट दिल्यास रोग नष्ट होतो व तिप्पट दिल्यास मनुष्याला धन प्राप्त होते. 6 पट दिल्यास श्रेष्ठ वक्ता आणि त्याच्या दुप्पट दिल्यास मनुष्य सिद्ध होतो. 10 लाख दिल्यास निःसंशय रुद्रभाव जागृत होतो. हे राजश्रेष्ठ, बुद्धिवान मनुष्य पौर्णिमेला भक्तिभावाने मंत्रसहित विधिपूर्वक सर्व पापनाश स्नान करतो. वारुण स्नान म्हणजे जलस्नान, अग्निस्नान भस्मस्नान, ब्राह्मस्नान म्हणजे अपोष्टा मयोनुभा वादी मंत्रांनी केलेले स्नान. त्यानंतर देव पितृ मनुष्याचे तर्पण करतो. म्हणून 4 प्रकारचे स्नान सांगितले: अग्निस्नान, वारुण्यस्नान, ब्राह्म्यस्नान व वायुस्नान. वायुस्नान म्हणजे गोरस्नान. ऋग्वेदातील केवळ एका ऋचेचे संपूर्ण ऋग्वेद स्वाध्यायाचे पूर्ण फल प्राप्त होते. तसेच सामने सामवेदाचे व यजुर्मंत्राचे यजुर्वेदाचे संपूर्ण फल प्राप्त होते. ओम हा एकाक्षरी मंत्र, सूर्यमंत्र, शिवमंत्र अथवा द्वादक्षर वैष्णव मंत्राचा जप करा. सर्व लक्षणे संपन्न, स्वभार्य संतुष्ट, दंभ व लोभरहित सत्पात्री विद्वान ब्राह्मणाचे भक्तिभावाने पूजन करावे. ब्राह्मण धर्म सोडून भिन्न वृत्ती अंगीकारणारे, स्वधर्म पतित, धर्मभ्रष्टांना सेवा करणारे, धर्मभ्रष्ट स्त्री ग्रहण करणारे, धर्मभ्रष्ट स्त्रीशी समागम करणारे, परोक्ष धूर्तेने व्यवहार करणारे वा अप्रिय करणारे, अप्रिय कार्य करणारे, दुष्ट, गुरुनिंदे तत्पर, वेदद्वेषी, निरर्थक तर्क करणारे तसेच बगळ्यासमान वचनेस उद्युक्त अशा प्रकारे दूषित प्रकृती प्रवृत्ती वृत्ती बाळगणाऱ्या ब्राह्मणांना श्राद्ध, दान तसेच सर्व व्रताचे त्याजावे. गायत्री मंत्राची आराधना करणारा सदाचार संपन्न ब्राह्मणी श्रेष्ठ आहे. चतुर्वेदाचे जाणकार असूनही दुराचारी, सर्वभक्षी, सर्व वस्तूंचा विक्रय करणारे ब्राह्मण पूजनास योग्य नाही. अशा ब्राह्मणांना अन्नदान, सुवर्णदानाने पूजित करू नये. जो ब्राह्मणाला पादत्राणे, वस्त्र, शयनासनादी भक्तिपूर्वक देतो तो सुद्धा स्वर्गात जातो. त्या व्यासतीर्थात शास्त्रानुसार विधिपूर्वक प्रत्यक्ष गाय, जलधेनू, घृतवेणू, तिळधेनू तसेच म्हैसही द्यावी. काळवटाचे कातडे, तीळ, तूप, कन्या व पुस्तकदाता अक्षय लोक प्राप्त करतात. चांदीचे खूर व धान्यादी सामुग्रीने युक्त झाले धष्टपुष्ट बैल स्वर्गाच्या इच्छेने दान करणारे वा करवणारे स्वर्गात जातात. हे सत्यवचन आहे. सूत्राचे द्वीप वा पुष्टवेष्टने करणे किंवा भक्तिपूर्वक मंदिर अथवा श्री शंकराचे वेष्टन करणे सारखेच आहे. जो मानव इथे नियमानुसार परिक्रमा करतो, हे राजा, तो जंबूद्वीप, लक्षद्वीप, शामली, कृच, क्रौंच, काश, पुष्कर ही सप्तद्वीपवाली सप्तसागरासहित पृथ्वीची परिक्रमा करतो. हे भरतवंशोत्पन्न राजा, हे जो दीपेश्वर तीर्थात रक्तवर्णीय बैल मोकळा सोडतो तो शिवलोक प्राप्त करतो. ज्या बैलाचे मुख पिवळसर पांढरे तसे मस्तक, पाय व शेपूट शुभ्र असते तो बैल स्वर्गदर्शक असतो. वर वर्णिलेला बैल नीलबैल नावाने संबोधतात. हा नीलबैल जो दीपेश्वर तीर्थात मोकळा सोडतो, हे भरतवंशोत्पन्न राजा, तो बैलाच्या रोमसंख्ये इतकी वर्षे स्वर्गात राहतो. हे राजा, श्री व्यासतीर्थाच्या प्रभावाने तो सूर्यलोक, शिवलोक, ब्रह्मलोक, विष्णुलोकात क्रमशः जाऊन तिथले भोग उपभोगतो. तिथे सपत्नीक ब्राह्मणाची पूजा करावी. उत्तम ब्राह्मणाला शुभ्र व लाल वस्त्रे द्यावी. तसे जोडीला प्रदक्षिणा घालून म्हणावे, जगाचे स्वामी माझ्यावर प्रसन्न व्हावे. या लोक परलोकात ब्राह्मण समान कोणी बंधू नाही जो महाभयंकर यमलोकात पतन होण्यापासून मानवाचे रक्षण करेल. इतिहास व पुराण जाणून विष्णुभक्त, जितेंद्रिय, विज्ञान, सदाचारी ब्राह्मणाची परमभक्तीने पूजा करावी. विशेषतः सामवेदाचे गायन करणाऱ्या ब्राह्मणाची पूजा करावी. जो मनुष्य घरी राहून भक्तिभावाने दीपेश्वराचे स्मरण करतो त्याला शोक होत नाही, त्याची हानी होत नाही व त्याच्या हातून दुष्कृत्य होत नाही. म्हणून जिथे सत्यवती पुत्र महाभाग श्री व्यास सिद्ध झाले तेथे सिद्धेश्वर लिंगाची प्रथम पूजा करावी. या पूजेने महाबुद्धिमान धारासर्प सिद्धी प्राप्त झाले. राजा, त्या तीर्थात हा जो देहत्याग करतो तो सूर्यलोक भेदून श्री शिवाच्या समीप जातो. हे भरतवंशोत्पन्न राजा, महायुद्धात देहत्याग करणारा 60,000 वर्ष, गोपालाला देहत्याग करणारा 80,000 व सर्व हजार वर्ष शिवलोकात निवास करतो. तसे उपवासाने देहत्याग करणाऱ्या अक्षय गती प्राप्त होते. पिता पितामह, प्रपितामह निजवंशातील येणाऱ्या वायुरूप पुरुषाचे निरीक्षण करतात. ते विचार करतात, आमच्या गोत्रात असा कोणी पुत्र आहे की जो आम्हाला तीळ मिश्रित जल कार्तिकी वा वैशाखी पौर्णिमेला देईल आणि तिथे तीर्थसेवन केल्याने आम्ही सर्व स्वर्गात जाऊ. हे सर्वश्रेष्ठ दीपेश्वराचे महात्म्य मी तुम्हाला सांगतो. हे राजा, जो तिथे जाऊन परमभक्तीने त्याचे पठण वा श्रवण करतो तो पापरहित होऊन शिवलोकात प्रसन्न राहतो. श्रेष्ठ मुनींनी या तीर्थास पापमुक्त करणारे सर्वश्रेष्ठ तीर्थ मानले आहे. हे व्यासतीर्थ निःसंशय सर्व मनोरथ पूर्ण करणारे आहे. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील व्यासतीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 97 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.